गेल्या वर्षापासून शेतकऱ्यांना इस्रायली पद्धतीचं एक ठिबक सिंचन आकर्षित करतंय की ज्या ठिकाणी विजेची आणि पाण्याच्या वीज पंपाची फारशी गरज नाही, अशा ठिकाणी 300, 350, 400 ते 600 फुटापर्यंत एक सलग पाणी जाऊ शकतं. अशा स्वरूपाचं एक नवं ठिबक बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्रानं उपलब्ध करून दिलं आणि त्याच्या चाचण्या सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहेत. बारामती तालुक्यातील कन्हेरी गावातही शेतकऱ्यांनी या तंत्राची चाचणी घेतली असून ती यशस्वी झाली आहे. कांद्याच्या पिकाचं हे क्षेत्र आहे. सलग 350 ते 400 फुटावरती ही ठिबक कुठल्याही पद्धतीचा वेगळा उपक्रम न करता आखलेली आहे आणि तिचं पाणी आणि त्या पाण्याचं प्रमाण अतिशय योग्य प्रकारे आहे आणि त्याची चाचणी घेण्यात आली. अशा प्रकारचे प्रयोग बारामती तालुक्यात विविध ठिकाणी सुरू आहेत आणि त्याची पाहणी देखील शेतकरी करू लागले आहेत. हे ठिबक चालतं कसं याची ही एक माहिती.
नमस्कार, आपण कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये इस्रायल तंत्रज्ञानावर आधारित ठिबक सिंचनची माहिती घेतलेली आहे. तर आज आपण इथं आलेलो आहे बारामती तालुक्यातील कन्हेरी गावामध्ये आणि कन्हेरीमध्ये आपण इस्रायलचं जे ठिबक तंत्रज्ञान आहे, ग्रॅव्हिटी ठिबक, त्याची इथं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर आपण पाहतात ही मेन लाईन आलेली आहे. मेन लाईनमध्ये टाकीत पाणी घेण्या इतकं आपण फक्त हा वॉल एवढाच आखलेला आहे, म्हणजे फक्त यातून जेवढं पाणी जाते तेवढंच आहे, म्हणजे 20% पण वॉल आपण ओपन केलं नाही आणि तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये प्रेशरनं जाणार आहे. टाकीमध्ये पाणी गेल्यानंतर ग्रॅव्हिटीने ह्या सबमेनमधून, आता माझ्याजवळ हा जो प्लॉट आहे हा 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि ह्याची सबमेन ह्या इथून एक म्हणजे साधारण जर बघितलं तुम्ही तर 150 फुटाची सबमेन आहे. आणि इकडे माझ्या पाठीमागे जर बघितलं इकडचा प्लॉट, तर हा प्लॉट आहे जवळपास 350 ते 400 फूट. तर 400 फुटापर्यंत कुठेही सबमेन नाही आहे आणि ह्याच्यामध्ये कांद्याचं बियाणे प्लॉट घेतलेला आहे. तर तुम्ही पहा की ग्रॅव्हिटीने जवळपास 400 फुटापर्यंत एकसारखं भिजलेलं आहे आणि कांदा जो आहे तो एकसारखा उगवलेला आहे. कुठेही तुम्हाला कमी जास्त ओल किंवा कमी उगवलेलं दिसणार नाही. सगळी ओल एकसारखी शेवटपर्यंत तासाला 1.5 लिटर ते 2 लिटर डिस्चार्जचा ड्रिपर हा शेवटपर्यंत एकसारखा तुम्हाला डिस्चार्ज दिसेल. तर तुम्ही हे पाहून घ्या सगळा प्लॉट की हा सगळा इस्रायलचं जे ठिबक सिंचन तंत्रज्ञान ग्रॅव्हिटी ड्रीप आहे त्याप्रमाणे हा भिजवलेला आहे. आणि फक्त 2 फूट उंचीचं पाणी ह्याच्यावर या टाकीत भरलं की तिथून खतं औषधं ही सगळी त्या टाकीमधून शेवटपर्यंत ह्या कांद्याच्या प्लॉटला जात आहेत. तर आपण या संदर्भात.